स्वराज्याची राजधानी रायगडावर नेमकं चाललंय तरी काय? रायगडावर विना परवानगी हॉटेल, कॅफे, रेस्टॉरंट आणि कॉन्क्रीटची मोठमोठी स्ट्रक्चर्स दिसून येत आहेत. हो, एका रोपवे कंपनीने हे सगळं तिथे उभं केल्याचं दृश्य समोर आलंय. हे फोटो बाहेर येताच एक संताप उसळला. संभाजीराजे छत्रपतींनी स्वतः हे फोटो पोस्ट करत थेट प्रश्न विचारलेत. हे धाडस आलं तरी कुठून असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तर रायगडावर संवर्धनासाठी एखादी छोटी गोष्ट करायला देखील पुरातत्व विभागाचे नियम, परवानग्या, बैठका, कागदोपत्री प्रक्रिया करावी लागते आणि तरीही परवानगी नाकारली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूळ राजवाड्याला छत बसवण्याचा प्रस्ताव संभाजीराजे छत्रपती हे मागील 5 ते 7 वर्षांपासून दिल्लीत त्याचा पाठपुरावा करतायत. वास्तुशास्त्रीय पुरावे असले तरी ही परवानगी मिळत नाही असं त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय. पण याच गडावर खाजगी कंपनीला महागडं हॉटेल, आलिशान रूम, कॅफे, रेस्टॉरंट बांधायला कुणीच का थांबवलं नाही? आणि धक्कादायक बाब म्हणजे रोपवे कंपनीकडून करण्यात आलेल्या बांधकामाला केंद्रीय पुरातत्व विभागानं परवानगी दिलेली नव्हती. 15 सप्टेंबर 2025 रोजी केंद्रीय पुरातत्व विभागानं किल्ले रायगडावरील अनधिकृत बांधकाम रोखण्यासाठी नोटीस दिलेली, मात्र त्याकडे दुर्लक्ष करून बांधकाम करण्यात आलं. त्यामुळे शिवभक्तांच्या भावनांसोबत खेळ करणाऱ्या कंपनीवर कठोरात कठोर कारवाई होणार की नाही होणार असा प्रश्न इथे निर्माण झालाय. रायगडला नुकताच UNESCO वर्ल्ड हेरिटेजच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलाय आणि याच काळामध्ये गडाच्या माथ्यावर अशी बेकायदेशीर कॉन्क्रीटची स्ट्रक्चर्स उभी राहणार असतील तर युनेस्कोच्या शर्तीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, असंविधानिक किंवा विद्रूप बदल झाल्यास दर्जा काढून घेतला जाऊ शकतो. मग प्रश्न आणखी टोकदार नाही होत का? हे नामांकन धोक्यात घालवायला कोण तयार झालंय? ही बेकायदेशीर बांधकामं थांबवली नाहीत, उलट वाढत गेली आहेत. मग जबाबदारी कोणाची? रोपवे कंपनीची, पुरातत्व विभागाची, सरकारची की या कंपनीला पाठबळ देणाऱ्यांची? Raigad हा फक्त किल्ला नाहीये, तो स्वराज्याचा पाया आहे. इथे व्यावसायिकांचा आडमुठेपणा हा सहन केला जाणार नाही. आपल्याला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये आपलं मत सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.